साथ जुड़े थे और कब जुड़े थे?
गुड मॉर्निंग सर्वांना. yes.
Yes, good morning, good morning.
माझं नाव मोहन गणगे, मुक्काम पोस्ट लवळ, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील आहे. पण मी कामानिमित्त रत्नागिरीमध्ये आहे.
ओके.
मी गेले दोन हजार एक ला रत्नागिरीमध्ये आलोय. माझे great coach Krishna Bangar sir, Govind Bangar sir.
Yes.
मी या फॅमिली जोडण्याचं कारण माझं होतं वाढलेलं वजन.
बाय बॅकग्राऊंड काय करता सर आपण?
बाय बॅकग्राऊंड मी एक कंपनीमध्ये हार्ड वर्कर म्हणून काम करतोय.
ओके, येस. आणि काय चॅलेंजेस घेऊन आपण गोल्डन फिटनेस फॅमिली जॉईन केली होती?
चॅलेंजेस पहिलं म्हणजे माझं वाढलेलं वजन. पण मला माहित नव्हतं वाढलेल्या वजनामुळे एवढे चॅलेंजेस येऊ शकतात. हे मला आपली फॅमिली जॉईन केल्यानंतरच माहित झालं की वाढलेल्या वजनामुळे एवढे चॅलेंजेस होतात.
Yes.
माझं शंभर क्रॉस झालं होतं वजन. पहिल्या कोरोनामध्ये घरी बसून खाऊन खाऊन वजन वाढ वाढलं होतं. खूप व्यायाम करत होतो. दोन हजार एक पासून चालतोय. मला पहिल्यापासून व्यायाम करण्याची सवय होती, पण चालणं हा भरपूर प्रकार होता माझा. कमीत कमी दहा किलोमीटर रोजचं सकाळी चालत होतो. आणि घरी येऊन काय खायचं माहित नव्हतं. घरी आले की पोह्याची डिश घेत होतो, त्यावर ग्लास भरून चहा घेत होतो आणि खात होतो. ही माझी लाईफस्टाईल होती पहिली. वजन कमी व्हायच्या ऐवजी वजन वाढत होतं. जास्तीत जास्त एक किलो प्लस मायनस वजन होत होतं. पण मी दुसऱ्या कोरोनामध्ये फेसबुक बघत असताना माझे great coach Krishna Bangar sir आणि गोविंद बांगर सर भेटले होते मला फेसबुकच्या माध्यमातून. आणि एक महिना त्यांना पाहत होतो. एका महिन्यामध्ये दोन ते पाच किलो वजन कमी करा. मी म्हटलं दोन हजार एक पासून चालतोय, वजन काय कमी होत नाही आणि हे एका महिन्यामध्ये पाच किलो सांगतायत. तर मी एक महिना पाहत होतो, हो म्हणू की नको, हो म्हणू की नको म्हणून एकदा हो म्हटलं. हो म्हटल्याबरोबर सरांचा फोन आला. त्यांनी सांगितलं जॉईन करा. मी म्हटलं काय आहे सर हे, तुम्ही सकाळी या. तर मी सकाळी जॉईन झालो. मला उठण्याची सवय पहिलीच होती, त्यामुळे सरांच्या आधी उठलो होतो, पण सरांचा फोन आला होता. मी जॉईन झालो. वर्कआउट करता करता मला अर्धा तास वर्कआउट करत होतो मी. दोन हजार एक पासून व्यायाम करतोय, त्याची एनर्जी फक्त माझी अर्धा तास टिकली होती या फॅमिलीमध्ये. आणि कॅमेरा बंद केला. सरांनी फोन केला, कॅमेरा चालू ठेवा, तुम्ही थांबा पण कॅमेरा चालू ठेवा. दमलो होतो. सरांचा फोन आला परत, मोहन सर वर्कआउट केलं का? केलं, पण दम लागलाय सर. मग सर वजन कमी कसं होणार आधी सांगा. सांगतो सर, मोहन सर तुम्ही फॉलो तरी करा. दुसरा दिवस केला, तिसऱ्या दिवशी सरांनी फोन केला. त्यांनी सांगितलं सर ही घ्यायला लागते, आपलं एनर्जी ड्रिंक घ्यायला लागेल. म्हणलं हे काय आहे, तुम्ही घ्या, घेऊन तरी पहा. मी त्यांचं ऐकलं. तिसऱ्या दिवशी आहार मागवला होता मी. तेव्हा खूप चॅलेंजेस होते. पाऊस येत होता, रेंज जात होती, तरी कॉन्टॅक्ट होत नव्हता, पण तरी कॉन्टॅक्ट करून आहार मागवला. मला या फॅमिलीत येण्याच्या अगोदरच्या डिसऑर्डर म्हणजे ऍसिडिटी खूप होती, बॅक पेन होता, कुठे गेलं? बॅक पेन एवढा होता, मी वयाच्या बेचाळीस वर्षी पहिला आजारी पडलो. आजारी पडल्यानंतर मी दवाखान्यात गेलो, त्यांनी सांगितलं तुम्हाला बीपी चालू झाला आहे. बीपी गोळी बेचाळीसव्या वर्षी चालू झाली होती माझी, पण मी गोळी घेतलेली नव्हती. मग ऐकलं होतं लोकांचं बऱ्याच, एकदा गोळी चालू केली की गोळी बंद होत नाही. पण तेव्हापासून मी खूप ट्राय करत होतो. दवाखान्यात गेलो, आजार वाढवून घेऊन आलो कमी होण्याच्या ऐवजी. घरी आल्यानंतर हळूहळू मुंग्या यायला लागल्या माझ्या पायामध्ये. पायापासून वर चढत गेल्या, कमरेपासून खाली मुंग्या एवढ्या होतो येत होत्या, फुगा फुगल्यासारखं फुगत होतो, कधी फुटल याचा भरोसा नव्हता. मी घाबरून गेलो होतो. मी सिटी स्कॅन केलं होतं रुबी हॉलला. डॉक्टरांना सुद्धा निदान लागलेलं नव्हतं. डॉक्टर म्हणले तुम्हाला तर काहीच नाही मोहन सर. म्हटलं एवढं प्रॉब्लेम कसा आहे काय माहित नाही म्हटले, डॉक्टर सुद्धा माहित नाही म्हटले. पण माझे ग्रेट कोच गोविंद सर आणि कृष्णा बांगर सर भेटले, त्यांच्या माध्यमातून वर्कआउट केले. तीन महिने सलग वर्कआउट फॉलो केलं. तीन महिन्यामध्ये बावीस किलोचा फॅट लॉस केलाय. पहिल्या पंधरा दिवसापासून ऍसिडिटी गायब झाली. मला जवळजवळ दहा वर्षापासून ऍसिडिटी होती, रोज उलट्या केल्याशिवाय जमत नव्हतं. आणि पंधरा दिवसामध्ये ऍसिडिटी गायब झाली, एवढं फ्रेश वाटत होतं. फॅमिली खुश झाली होती, कारण रोज आले की डोकं दाबायला लागत होतं, खूप त्रास होत होता त्यांनाही. पण फॅमिली पंधरा दिवसापासून फॅमिली खुश आहे, तेव्हापासून फॅमिली खुश आहे, आतापर्यंत खुश आहेत. आणि बॅक पेन माझं तीन महिन्यापासून हळूहळू आपोआप गायब झालं. त्याचे श्रेय सर्व माझे great coach Govind Bangar sir, Krishna Bangar sir आणि पौष्टिक सकस संतुलित आहार या फॅमिलीमध्ये जोडून मला चार वर्ष कंप्लीट झालेले आहेत. चार वर्ष एवढे फ्रेश जगतोय.
येस.
शंभर जिम लावले होते तेव्हा शंभर क्रॉस वजन होतं माझं. मी घाबरून गेलो होतो, वजन वाढतच जाते, जिम लावा ना तर काय लावा. पण मला काय खायचं माहित नव्हतं ना हे. पण माझे चार वर्षापूर्वी जेव्हा मला माझे पांडुरंग भेटले तेव्हापासून आतापर्यंत त्यांच्या मार्गदर्शनाखाली जीवन फ्री जगतोय. आणि माझ्या कामामध्ये एवढे चॅलेंजेस होते, माझ्या हाताखाली कॅज्युअल जवळ सहा सहा दिले तरी कमी पडत होते, कारण मलाच हात लावता येत नव्हता, त्यांना सांगता येत नव्हतं, त्यांना सांगताना चिडचिड व्हायची. पण या फॅमिलीमध्ये आलोय, तीन महिन्यापासून एवढं फ्री जीवन जगत होतो, ते आतापर्यंत फ्री जीवन जगतोय. कामामधली लाईफस्टाईल खूप पूर्ण चेंज झाली. आणि आत्ताच्या इंडस्ट्रीच्या एरियाप्रमाणे मॅन पॉवर कन्झम्पशन चालू आहे आणि माझ्यापासून सर्व कॅज्युअल काढून घेतलेले आहेत. तेच काम मी मी आणि फक्त एक कॅज्युअल काम करतो.
नाही तर आत्ता मी कुठे असतो मला माहित नाहीये.
येस
मला जॉब गमवावा लागला असता. जॉब गमवूनही माझे भविष्य काय होतं मला माहित नव्हतं, कारण माझी कंबर चमकली ना, एवढी कंबर चमकत होती. मी लहान मुलीला धरून चालत होतो, एवढं बॅक पेन होत होतं, चालता येत नव्हतं. मग काम कसं करणार? पण मी धन्यवाद म्हणजे माझे ग्रेट गोल्डन स्टार फॅमिली आणि माझे great coach Govind Bangar sir आणि कृष्णा बांगर सर, हे जर मला भेटले नसते तर माझं आयुष्य खूप धोक्यात होतं. तेव्हापासून मी खूप हॅपी आहे.
येस, तर खूप खूप अभिनंदन. सर्वप्रथम खूप सुंदर एनर्जेटिक आणि पॉवरफुल एक्सरसाइज सोबत आपण आपला अनुभव शेअर केला. बावीस किलो फॅट लॉस केलाय सरांनी. सर, हे बावीस किलो वजन ज्यावेळेस आपल्या बॉडीमध्ये होतं त्यावेळेस आपल्याला जे त्रास होते, त्यानंतर आता ते पुन्हा कसे राहिले होते, म्हणजे एकदा बावीस किलो वजन कमी झाल्यानंतर?
मला एकतर खाली बसताच येत नव्हतं. पाहू शकता मी आता कसं बसवतो, मला ही बसताच येत नव्हतं. बसणं हा प्रकार माझ्याकडे नव्हता. जेवताना पाय लांबून बसवत होतो, पाणी पिता येत नव्हतं. पाणी पिता पिता सुद्धा कंबर चमकत होती, एवढे त्रास होता मला. आणि भरपूर त्रास होते. बॅक पेन होता, टाचा दुखत होत्या, गुडघे दुखत होते, फ्रेश होत नव्हतो. आता एकदम हॅपी आहे.
येस, आणि अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन पाहू शकता. त्यांना त्यांची नोकरी गमावण्याची वेळ आली होती त्यांच्यावरती. कदाचित जर गोल्डन फिटनेस फॅमिली त्यांच्या लाईफमध्ये आली नसती तर काय झालं असतं? मोहन सर, काय वाटतं आपल्याला की जर ही गोल्डन फिटनेस फॅमिली आपल्या लाईफमध्ये आली नसती तर काय झालं असतं?
एक तर जॉब गेला असता तर मला काम करता आलं नसतं, खूप माझं नुकसान झालं असतं त्यावेळेस. आणि नुकसान होऊन सुद्धा जीवन कसं जगत असतो ते मी आता इमॅजिन सुद्धा करू शकत नाही. कारण नोकरी असताना आपली अवस्था अशी आहे, पैसा असताना आपली अशी अवस्था आहे. पैसा असून सुद्धा काही उपयोग नसतो, आपल्यापाशी बसायला कोणीच नसतं. त्रास आपल्याला सहन करायला लागतो. मी पाहत होतो वयाच्या बेचाळीस पहिला आजारी पडलो तेव्हा कॉटवर बसताना मला खूप अंग लटलट करत होतं. कधी बेचाळीस वर्षापर्यंत मी कधी एक गोळी सुद्धा खाल्लेली नव्हती, पण हा त्रास चालू झाला कंप्लीट. मी बऱ्याच वर्ष जीवन असं जगत होतो, पण चार वर्षापासून माझे great coach Krishna Bangar sir आणि मला हा आहार मिळाला आहे. तेव्हापासून मी खूप हेल्दी आहे आणि खूप हॅपी जीवन जगतोय.
क्या बात आहे. तर या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की हा मोहन गणगे सरांचा वैयक्तिक बदल आहे आणि विशेषतः सातत्याने मागील चार वर्षापासून ते गोल्डन फिटनेस फॅमिली सोबत आहेत. पहिल्या तीन का चार महिन्यात कमी झालं होतं मोहन सर?
तीन महिन्यापासून माझं बॅक पेन कमी झालं होतं. कारण सरांना फोन केला होता, कृष्ण सरांना, सर कंबर माझी दुखते, मला हा वर्कआउट होईल का? मग सर म्हणजे जेवढं जमेल तेवढा वर्कआउट करा, हळूहळू करा. पण आत्ता वर्कआउट एवढे करतो की मी आत्ता कोणीच करत नाही म्हणून मी एवढं वर्कआउट करत नाही, कारण माझं जॉगिंग जास्त आहे. कारण मी आपण एकटंच करत बसणं आणि सर्व पार्टिसिपेटनं दुसरं वर्कआउट करणं हे बरोबर नाही, म्हणून मी जेवढं जमेल तेवढं त्यांच्याबरोबर वर्कआउट करतोय मी.
क्या बात है.
माझं पहिलं वर्कआउट होतं तेव्हा राम गोले सरांचं वर्कआउट होतं. काय वर्कआउट होतं, जबरदस्त वर्कआउट होतं. त्यांच्यासारखंच वर्कआउट करायला जातो, पण त्यांच्यासारखं जमत नाही अजूनही, कारण कोच कोच असतात. त्यांना फॉलो केलंय, जबरदस्त वाटतंय.
येस. तर ज्या दिवशी हे सगळे चॅलेंजेस घेऊन आले होते आणि नंतर तीन महिन्यात बावीस किलोचा फॅट लॉस आणि अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन आपण फोटोच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. तर हा बदल हा त्यांनी सांगितला की कोचचे योग्य मार्गदर्शन घेतलं, त्याचबरोबर त्यांनी जगातील नंबर वन सकस संतुलित आहार कोच सांगतील त्या पद्धतीने घेतला आणि सातत्य ठेवलं या सगळ्या गोष्टीमध्ये. सिस्टम गोल्डन फॅमिलीची मदत घेतली आणि हा बावीस किलोचा फॅट लॉस त्यांच्या लाईफमध्ये झाला आणि तेव्हापासून कंटिन्यू त्यांच्यासोबत असणारे जे काही कामगार होते त्यांना मदत करणारे, तर ते कामगार सुद्धा कमी झाले आणि आज ते आनंदी हेल्दी जीवन जगतायत मागील चार वर्षापासून. पुन्हा कधी हॉस्पिटलला गेलात का सर?
अजून हॉस्पिटलमध्ये मी नाहीये, कारण वेळच नाही. हॉस्पिटलमध्ये वेळ येण्याची वेळ, वेळ काय येईल, तर मी कंटिन्यू रोज नेहमी तीन शिफ्ट मध्ये काम करतोय. चौथी शिफ्ट मध्ये जनरल शिफ्ट असते. नाईट शिफ्ट करून येऊन परत आठ वाजता जनरलला जातो. हे ताकद फक्त हे न्यूट्रिशन मध्येच आहे. ह्यात काय आहे मला माहित नाही, पण हा घेतलं की एनर्जी येते एवढं मला माहिती आहे. जबरदस्त वाटतं. चार शिफ्ट मध्ये वर्कआउट करतोय. बरेच लोक म्हणतात मला टाइमच भेटत नाही, पण मी पहिला तास मा- स्वतःसाठी दिल्याशिवाय कुठेही जात नाहीये. जर फर्स्ट शिफ्ट असेल तर मी साडेचारला उठतोय, वर्कआउट करतोय. आपलं वर्कआउट स्टार्ट होतं तेव्हा मी आहार घेऊन ड्युटीवर जातो आणि सर्व फोटो माझ्या ग्रुपला असतात. ते सर्वांनी करायचं.
क्या बात.
वेळ नाही, वेळ प्रत्येकाला असतो. झोपीला वेळ भेटतो, ह्याला वेळ भेटत नाही असं सांगतात. पण सर्वांनी फॉलो करायचं. स्वतःच्या शरीरासाठी एक तास द्या आणि हा न्यूट्रिशन घ्यायला कधी चुकू नका. एक दिवस वर्कआउट चुकलं तरी चालेल, पण हे चुकून देऊ नका. येस.
नक्कीच पाहू शकता आपण मोहन सरांच्या अनुभवातून एक गोष्ट लक्षात येत की त्यांची कंटिन्यू दोन शिफ्ट जरी त्यांनी ड्युटी केली तरी सुद्धा त्यांचं शरीर थकत नाही, त्यांना कोणता आळस येत नाही, ना कोणती गोष्ट होते. आणि सातत्याने पहिल्या तीन महिन्यात बावीस किलोचा fat loss, that's amazing transformation. ये बदलाव आपके अंदर भी हो सकता है. ये करने के लिए आपके अंदर चाहिए चाहत चाहिए. बाईस केजी फैट लॉस किया है उन्होंने तीन मंथ में और उसके साथ साथ उनका बैक पेन का प्रॉब्लम, हड्डियों का प्रॉब्लम और बहुत सारे चैलेंजेस कम हो गए और एसिडिटी उनकी कम हो गई. ये सब चैलेंजेस उनके कवर हो गए. ये बदलाव आपके अंदर हो सकता है. तो ये बदलाव करने के लिए आपको सर ने जो चीजें बताई, कोच का परफेक्ट गाइडेंस, डेली बेसिस पे एक्सरसाइज और दुनिया का नंबर वन सकस संतुलित आहार आप लाइफ में आपके रखेंगे तो आपके अंदर ये बदलाव हो सकता है. हेल्दी एक्टिव लाइफस्टाइल डेवलप करनी पड़ेगी आपको. तो thank you Mohan sir, आपने जो एक्सरसाइज गाइड किया इसके लिए thank you. और जो एक्सपीरियंस शेयर किया, इस एक्सपीरियंस से बहुत सारे लोगों की जिंदगी बदल सकती है. उनके अंदर भी आपके जैसे चैलेंजेस होंगे.
कभी कभी बीमार होने की वजह से ड्यूटी जाने का जो चांस आता है, जो हम काम कर रहे हैं वो नहीं कर पाते, तो ये सब आपके जैसा फिर से कर सकते हैं और वो भी हेल्दी बनेंगे, ये मैं चाहता हूँ. और यहाँ पे मैं डिस्क्लेमर देता हूँ कि ये मोहन गणगे सर का पर्सनल एक्सपीरियंस है, हर किसी के बॉडी टाइप के हिसाब से अलग अलग बदलाव हो सकता है. तो thank you sir और आपको बहुत सारी शुभकामनाएं. ऐसे हेल्दी रहे, हैप्पी रहे.